शालेय शिक्षणाच्या दृष्टीने दोन महत्त्वाच्या घोषणा या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः टप्पा अनुदान ही जी मागणी होती, तर या मागणीवर आ, सरकार सकारात्मक आहे आणि त्याच्यामुळेच डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही जो हप्ता देणार आहोत हा जूनपासून मिळणार आहे. त्याच्यामुळे टप्पा अनुदान हे जूनपासून वितरित करण्याचा निर्णय हा शासनाने कॅबिनेटमध्ये केलेला आहे आणि त्याची घोषणा आज दोन्ही सभागृहामध्ये झालेली आहे. माझी खात्री आहे की टप्पा अनुदानावरचे सर्व शिक्षक या निर्णयामुळे निश्चितपणे आनंदी झालेले असतील. आणि त्याच्याबरोबरच जे शिक्षक जुन्या पेन्शनसाठी नेहमी आग्रही राहिलेले आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री महोदयाने लवकरच त्यांच्याबरोबर बैठक घेऊन याच्यामध्ये सकारात्मक चर्चा करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे शिक्षकांच्या दृष्टीने हे अधि अधिवेशन अतिशय लाभदायी ठरलेलं आहे याची मला खात्री आहे.